हाय मैत्रिणींनो, Thakre creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर ब्लाऊजचे शोल्डर का उतरते किंवा मुंड्याच्या बाजूला झोळ का येतो याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. तर कितीही मोठा गळा असू दे, ब्लाऊज या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजचे मेजरमेंट टाकले तर तुमच्या कधीही शोल्डर उतरणार नाही. तर डीप नेक असेल तर ब्लाऊजचे शोल्डर किती घ्यायचे किंवा गळाखोली किती घ्यायची, मुंडाखोली किती घ्यायची, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे, हा डीप नेक ब्लाऊज आहे. याचे शोल्डर अजिबात उतरत नाही आहे. आता आपल्याला शोल्डर उतरू नये यासाठी जो आपला तयार शोल्डर आहे आणि त्याच्या बाजूला जे आपण इथे घेतो, तर इथे आपण गळा रुंदी घेत असतो किंवा गळा खोली घेत असतो. ती गळा खोली आपल्याला जसा आपला डीप नेक, 5चा नेक, 6 इंचाचा नेक असे जर कमी नेक असतील तर आपल्याला किती घ्यायची किंवा आपले 8चा 10चा नेक असेल तर किती घ्यायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आजच्या. तर इथे मी तुम्हाला जसं मेजरमेंट टाकून दाखवते, त्याच्यामुळे तुमच्या पटकन लक्षात येईल की आपल्याला कोणता भाग किती कमी केला पाहिजे आणि कोणत्या गळ्याला कोणती मापे टाकावी ते. तर मी इथे शोल्डर सपोज घेतले आहे 5.5 इंच आणि आता मी इथं असा मुंड्याचं माप टाकून घेत आहे आणि एक लाईन ड्रॉ करून घेत आहे. आणि आता आपण ही जी लाईन ड्रॉ करणार आहोत या लाईनवरती आपण चेस्टचे माप टाकत असतो नेहमी. तर इथे आपण चेस्टचे माप टाकून घेणार आहोत. हे मी तुम्हाला शॅम्पलसाठी दाखवत आहे. आपला मेन टॉपिक आहे आजचा तो म्हणजे आपल्याला शोल्डर उतरू नये यासाठी शोल्डरवरती आपल्याला काम करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर इथे मी तुम्हाला डीप नेकसुद्धा दाखवणार आहे आणि कमी नेकसुद्धा दाखवणार आहे. जर ब्रॉड नेक असेल तर किती टाकायचं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर इथे मी आता सपोज 6 इंचाचा किंवा 7 इंचाचा गळा घेत आहे, तर त्या गळ्यासाठी आपल्याला शोल्डर किती टाकायचं किंवा गळा खोली किती घ्यायची, कशी घ्यायची हे सांगत आहे. तर मी इथे आता 7चा गळा टाकलेला आहे. तर या गळ्यावरती आपल्याला गळाखोली जी आहे ती 2.5 इंच घ्यायची आहे. किती घ्यायची आहे? फक्त 2.5 इंच. आणि अशा 2 लाईन ड्रॉ करायच्या आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे आता गळ्याचा आकार देत आहे.
तर हा झाला आहे आपला 7 इंचाचा गळा. आणि आता आपण मुंड्याचे माप कसे टाकतो, तर नेहमीच्या ब्लाऊजला जसे टाकतो त्याच पद्धतीने टाकायचे आहे. 1.5 इंच वरती घेऊन हा असा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. थोडासा आपल्या मुंड्याच्या आकाराची जी आपण चेस्टची लाईन ड्रॉ केलेली आहे त्या लाईनच्या थोडासा खाली असा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. याच्यामुळं काय होतं, जो आपल्या मुंड्यामध्ये झोळ येतो, काकेत ज्या चुन्या पडतात तर त्या चुन्या पडणार नाहीत याच्यासाठी. आता आपण डीप नेक पाहणार आहोत. तर इथे मी 10 इंचाचा डीप नेक घेत आहे. तर गळा आपण 10 इंच घेतला आहे. तर जी आपण गळा खोली घेतली होती ती आपण आता फक्त 2.25 इंचाची घेणार आहोत. याच्यामुळे आपले शोल्डर अजिबात उतरणार नाही. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे, तुम्ही नोट करूनसुद्धा ठेवू शकता. आणि आता आपण गळ्याचा आकार देऊन घेणार आहोत. जसजसं आपल्या गळ्याची हाईट वाढत जाते तस तशी आपली गळा खोली जी आहे, गळा रुंदी जी आहे ती कमी होत जाते. तर आता इथे आपली गळा खोली कमी झाली आहे. तर आपण आता इथे शोल्डर किती घ्यायचे, तर शोल्डरसुद्धा आपल्याला इथे कमी घ्यायचे आहे. जर आपले सपोज 3 इंच 2.5 इंचाचे तयार शोल्डर असेल तर आपल्याला इथे 3 इंच शोल्डर घ्यायचे आहे. तर मी इथे 3 इंच शोल्डरचे माप टाकत आहे. आणि पुन्हा जो आहे आपला मुंड्याचा आकार जो आपण दिला तो पुन्हा आता चेंज होणार आहे. ही जी आता आपण लाईन ड्रॉ करून घेत आहोत तर इथूनसुद्धा 1.5 इंच घ्यायचे आहे आणि 1.5 इंच क्रॉस घेऊन आपण मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर असे गळानुसार आपली शोल्डरची मापे बदलतात. जसजसं आपला गळा डीप होत जाईल तस तसे शोल्डरचे माप हे चेंज होत जाते, तस तशी गळाखोली ही चेंज होत जाते. तर आता इथे आपण गळाखोली कमी केली आहे आणि एक क्रॉस लाईन देऊन घ्यायची आहे गळ्याच्या बाजूला. जिथून आपण गळ्याचा आकार दिला आहे त्या बाजूला एक क्रॉस लाईन देऊन घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपले शोल्डर उतरत नाही, एकदम परफेक्ट असे बसते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा या पद्धतीने. जर असे तुम्ही ब्लाऊजचे कटिंग केले शोल्डरचे तर तुमचे सुद्धा कधीच शोल्डर उतरणार नाही आणि कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट असे बसतील. आता हा मी इथे तुम्हाला गळ्याचे माप कसे घ्यायचे ते सुद्धा दाखवत आहे. या ब्लाऊजची गळाखोली किती आहे हे आपण मोजून पाहणार आहोत. आता जर गळाखोली जास्त झाली तर 100% आपले ब्लाऊजचे शोल्डर उतरते. तर या ब्लाऊजची गळाखोली आहे फक्त 4.5 इंच.
हीच जर गळाखोली आपली सपोज 6 इंचाची झाली, जर 6 इंच गळाखोली झाली किंवा 5.5 झाली, 5 झाली तर या ब्लाऊजचे शोल्डर हे असे उतरते. त्यामुळे जेवढी कमी आपली गळाखोली असेल किंवा जी गळ्यानुसार गळाखोली असेल परफेक्ट, तर आपल्या ब्लाऊजचे शोल्डर कधीच उतरत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.